नमस्कार, मी सायली आपणा सर्वांचं माझ्या Sayali chya Kavita या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. माझ्या कविता आपणा सर्वांना आवडतायत ना? मग त्या नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर कराव्या ही नम्र विनंती मी आपणा सर्वांना करते आहे. माझ्या कविता लवकरच 100 गाठत आहेत आणि अर्थातच ह्याचं श्रेय मी आपणा सर्वांना देते, कारण आपल्या सर्वांच्या चांगल्या रिस्पॉन्समुळे आणि बालदोस्तांच्या छान छान आवडीनिवडींमुळे मला हे व्हिडिओ नवनवीन विषय आणि आगळे वेगळे स्वरूप असं बनवण्याची प्रेरणा मिळाली. आजचा विषय आहे मनीमाऊ, आमची मनी. कारण लहान मुलांना मनीमाऊ खूप आवडते. बुबू आणि मनीमाऊ हे त्यांचे आवडते दोस्त असतात. तर छोट्या मुलांना मनीमाऊला पाहून काय वाटतं ते सांगण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमध्ये आपल्या भावनांमधून, शब्दातून व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण कवितेला लगेचच सुरुवात करूया. कवितेचं नाव आहे आमची मनी. मऊ मऊ मनी माऊ, डोळे मिटून बनते म्याऊ. मऊ मऊ मनी माऊ, डोळे मिटून करते म्याऊ. बघते कशी वटारून, बघते कशी वटारून, शेपटी हलवे दूध पाहून. दूध द्यायला गेलं की ती लगेच शेपटी हलवते, हो की नाही? शेपटी हलवे दूध पाहून, जिभेने मिशीला साफ करते मस्त. जिभेने मिशीला साफ करते मस्त. उंदीर मामा दिसला, उंदीर मामा दिसला की लगेच करते फस्त. उंदीर मामा दिसला की ती लगेच त्याला करते फस्त. धन्यवाद.